अपेक्षा जास्त कमी मध्ये भेटायला पाहिजे, माझी बी अपेक्षा जास्त मध्ये विकायला पाहिजे. ठेप्यावर बोला, गिरायकाला वापस नाही. बर, किती रुपयाला घेता?
सांगितले काय सांगितलं
पंच्याऐंशी ऐकले दादा, पंच्याऐंशी हजारला मागितले. मी त्यांना एक पंचेचाळीस सांगितले, पण डायरेक्ट अजून दहा हजार डिस्काउंट, एक पस्तीस ला. असंच केलत करू यार. दादा एक्क्याण्णव ला केले बाबांनी, एक्क्याण्णव केले, व्यवहार होईल बरं. हा बरं, एक एकतीस बैलच देणार, दहा हजार तोटा येऊ द्या. नाही आलेले त्यांना वापस नाही,
गिऱ्हाईक नाराज नाही करती.
नाराज करणार नाही आता बी नाही. फक्त एक आहे, ठेप्यावर मागितल्यावर वापस
नाही,
नाही, अजिबात नाही आहे.
मग नाहीला औषध नाही.
नाही, बरोबर
बरोबर. ए बाबा साईडला हो थोडं.
बर का, तुम्ही लवकर कळवा मोदीला.
हा बरोबर.
हा, बैलाचे भाव वाढले आणि कांद्याचे कमी कर म्हणा.
हा होईल, होतील होतील चार दिवस नंतर होतील.
नाही, कांद्याचे भाव बी वाढले पाहिजे, शेतकरी बी खुश झाला पाहिजे
बरोबर बरोबर
बरोबर आहे, बरोबर आहे,
आणि बैलांचे बी भाव वाढले पाहिजे.
त्याला सांगून द्या.
बरोबर.
बरोबर.
कुठलीही सरकार येऊ द्या,
चार जून नंतर शंभर टक्के कमी होतील कांद्याचे भाव.
हा,
हा कुठलीही सरकार येऊ द्या,
<laughs> कमी नाही, जास्त होत, जास्त होतील, जास्त होतील.
जास्त व्हायला पाहिजे,
त्या चांगला पुरू मग.
म्हणजे पंचवीस टक्के कोणतीही सरकार येऊ द्या, तो त्याच्यात काही विषय नाही, आपल्याला दोघं सारखे.
वाढतील तर आपला फायदा होणार आहे. बरोबर,
फक्त एक म्हणणं आहे, कांद्याचा शेतकरीला कमीत कमी कांद्याचा भाव तीन हजाराचा झाला पाहिजे.
तीन हजार झाला पाहिजे.
बरोबर.
बरोबर.
हा
त्याला हे कळत नाही का हे जोड्या?
मा मा
पंच पंच्याहत्तर हजारची जोडी
बरोबर आहे ना.
मग बरोबर.
एकतीस सांगू राहिले.
बरं, मी काय म्हणतो नाना, काय नाव तुमचं?
एका बोला, वजन नको टाकू रे.
पवार साहेब. ठेप्यावर बोला, वापस जाऊ नका. आणि मी म्हणत नाही
ठेप्यावरच बोलू आम्ही, ठेप्याच
ठेपेवच बोललो आम्ही.
ते एकतीस सांगायचे, एक लाख तीस हजार सांगायचे.
बोललो,
बरं, सव्वा लाखाला घेता का?
आम्ही एकदम ठेपेवर.
ठेप्यावर बोललो आम्ही.
कुठे ते मोठे शेट कुठे? नाही ना,
तेच मोठे शेड आहे ना
नाही,
हा भाऊ आहे.
बावीस
बरं, किती रुपयाला घेता?
याच्या पुढे नाही
ते दिसते ना ते युट्यूबला.
फायनलला पहिले सहा वेळा खेळायचे, आता सेमी फायनल झालं, तीन वेळा रिजेक्ट येऊन जातो. म्हणजे सहा गाड्या सुटता ना, पहिले दोनच गाड्या
पुढं.
बरोबर.
होत्या.
बरोबर.
बैल पा, क्वालिटी पा, वस्तू पा, बघा ना, बघा क्वालिटी. एक्क्याण्णव पंच्याण्णव ला मागून राहिले, मी बी सर्व. हा चालू यार, देणार त्यांना गोरे, गिरायकाला वापस नाही.
नाही.
आहे पण मग ते
थोडा हळूहळू पुढे घ्या आणि पुढून मागं घ्या, दोघांच्या हातात घ्या, दोघांच्या हातात जाऊ द्या,
आम्हाला पाय पाय द्या त्यांचे
जाऊ द्या पुढं.
एक्क्याण्णव पंच्याण्णव हजारला बैल दिलेली.
चालू आहे मित्रांनो, या जोडीचा व्यवहार चालू आहे.
नाही सुपर माल आहे हो, आणि आवळे जावळे
क्वालिटी क्वालिटी
सुपर माल आहे पण पान नसल्यामुळे मंदी.
असू द्या. चला गिरायकच नाही. बाजार राहिले असते दीड लाखाची जोडी होती, पण बाजार हे सारखे धरा, सारखे कळतं का? हा
इकडे रे. काय ते बरं.
द्यात सोडून देतो
बरं द्या त्यांच्या हातात, सारखा बाजूला.
तंगडू नका मामा.
तंगडू नका भाऊ, तंगडू नको, तंगडू नको, तंगडू नको. नाही
तंगडू नका दादा.
कावली मग.
इकडे घे.
तुम्ही शांत व्हा, त्यांना शांत व्हा.
मी काय म्हणतो, एक हात इकडे दाव. ए विकास, हे दाव घ्या.
क्वालिटी रे मामा, मजा लिरा ना.
व्यवहार होणार आहे आता.
हा.
काय नाव तुमचं? सोपान. हा काय झालं? या तुमच्या हातात घ्या ना. काय होतं तर
बरोबर.
त्यांचं नशीब राहणार, तिथं जाणार आहे ते.
शंभर टक्का.
हा, शेवटी काय आपल्या हातात नाही ते.
बरोबर.
बरोबर आहे. दाणे दाणे पिले काय खाने वाले का ना.
हा बस असं आहे.
बरोबर. एक्क्याण्णव ला.
एक्क्याण्णव हजारला मागितलेले,
आपण सव्वा लाख सांगितलेले,
सव्वा लाख रुपये सांगितले.
बरोबर.
पण ठेप्यावर मागितलं तर आपण व्यवहार करणार आहे.
बरोबर.
शंभर टक्का व्यवहार होणार.
हा व्यवहार होणार म्हणजे होणार.
म्हणजे व्यवहार होणार आहे आपला.
दात वगैरे बघू शकता मित्रांनो,
हा दात दाखवू राहतोय, सहा दात येतो.
स्वतः दाखवतोय मित्रांनो.
स्वतः दाखवत आहेत ते.
मागच्या हप्त्याला बी दाखवले होते तिने. हा राहता थोडेफार आता.
गाव अंजाळा.
अंजाळा गाव.
यावल तालुका.
बरोबर.
जिल्हा जळगाव.
दादा दोन चार दिवस लाईन लावा लागते. आज गाड्याला चालू आहे. ते जमान्यात आले सर्व कामाला चालते, त्याचं काही टेन्शन नाही. असेल तर फटाफट बोला, काय असेल तर. हा
मी काय एक एक सोडून घ्या जो आपल्याला आहे.
हो थांबा, एक एक बैल मोकळा करा द्या.
सोड दोघं आता दोन घ्या बैला.
नाही, मोकळे करा,
हा तो नाही, हा एकाची काही नाही, त्याची शंका आहे थोडी. दोन्ही घ्या चालू.
फक्त मोकळे करून.
सोड सोड सोड.
नाही
अरे सुटले तर सापडणार नाही.
नाही पक्के धर.
मजबूत धरले तर मग इकडे घ्या, माग इकडे या, दावणीवर घ्या तिकडं.
तुम्ही बघा, आम्ही आमच्या हातात राहू. इकडेच घ्या ना, घ्या ना, काय नाही, कुठून घ्या.
हळूहळू घ्या, जवळ धरून
पुढं पुढं नको, पुढं आणू बरं, मागं पुढं.
लय वचकू नका त्यांना.
घेता का? बैलांची मागणी झालेली वरून, तुम्ही ठेप्यावर बोला, बैल देणार आहे तुम्हाला.
चला पंच्याण्णव घे, चला पुढे हा बस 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 तेवढंच
हा तुम्ही येणार शिजवणार, फक्त पाचच मिनिटं हेरफेर होणार आहे, बैल जाणार आहे. हा जाऊ द्या ते बाकीचं. हा
काही अडचण नाही.
थाप मारा,
पंच्याण्णव शेवट बस.
थाप मारा.
दादा पंच्याण्णव हजारला मागू राहिले,
बरोबर.
पंच्याण्णव.
मागू द्या, कमी मागणारा घेतो. ही पब्लिक बा पब्लिक, फक्त पायाचे पैसे देंजे. असा पिक्चरचा शो आहे भारी. हात सोडून द्या दादा,
एवढे लाख रुपये द्यायचे बैल पोट हप्ते मारू राहिलो आम्ही बी.
थोडस आपण पुढे चला, आपण बी आपकतो, ऊन आहे सर्व काही आहे.
तो नाही
आपण काही बाटली घेऊन एवढ्यामध्ये पाण्याची.
तो नाही तो नाही
बरं सावली द्या, सावली द्या इकडे, चला बरं.
हो, प्रत्येक माणूस वडापाव.
या ना इकडे दादा, पुढे या.
पुढेच आम्ही
पुढे या, पुढे या मालक.
या पुढे या.
ऐ.
धरून ठेवा, धरून ठेवा. लाख रुपयाला बैल मागू राहिले, दोन मिनिटं ऐकून घ्या, नका घेऊ तुम्ही, घेऊ नका, मला काही राग नाही त्याच्यात, माझा व्यवसाय आहे. तुम्हाला बी कुठे बी मिळतील, मला बी गिरेक कुठे बी मिळेल. पण एक तुम्ही समजदार माणसं आहे, मी तुम्हाला एकवीस सांगितले, जाऊ द्या ते एकवीस बी जाऊ द्या, तुमचे पंच्याण्णव जाऊ द्या, तुमचं फायनलचं काय व्यवस्थित बोला.
फायनल बोलला आम्ही याच्या फायनल
काय म्हणतो,
पंच्याण्णव.
लाखला मागू नका, मला एकवीस कोणी देत नाही आणि तुम्ही लाखाला मागू नका,
घ्यायची की तुला ते बोला.
फक्त बोला ठेप्यावर.
थांब ना, दोन मिनिट, दोन मिनिट.
पंच्याण्णव
जनतेचं बा पूर्ण लक्ष आपल्याकडे आहे. हा
सगळे लोक मोदी पाहिला ना हो, ते नाव नका काढा. सगळं लक्ष त्याच्यावर आता काय सगळं लक्ष म्हणून बैल नाही.
एवढं आपले असेल
आपण राजकारणाचा काही विषय घेत नाही, आपला व्यवसायाचा विषय,
नाही नाही, राजकारण बैलांचा बैल नको द्या ना.
ते बाकीचं जाऊ दे मरू द्या, काय योग्य ते झालं झालं.
बाकीचा विषय.
आमचं पंच्याण्णव मध्ये फायनल आहे.
बरं एक पंधराला
नाही, आम्ही फायनल जेवढे अपेक्षा
अहो माऊली, आता फायनल म्हणल्यावर काय आहे?
तुम्ही दोन मिनिटं ऐकून घ्या, तुम्ही सोडून देशाल.
बर बर.
मी काय म्हणतो, तुम्हाला आमंत्रण चुल्याने दिले, तुम्ही जेवून जा.
मी माझं म्हणणं आहे तुम्हाला पहिलं आमंत्रण चुल्याने, तुम्ही जेवून जा आणि वासरे घेऊन जा.
हा काही नाही काढा.
मला द्यायचे मनापासून. तुम्हाला बी कळतं, मला बी कळतं व्यवहार कुठे होईल.
आम्हाला हाकलायचे त्यांच्यात नफा नाही काढायचा आम्हाला.
मी लोभ मध्ये पडणारा माणूस नाहीये. मी काय म्हणतो, मी लोभ मध्ये पडणारा माणूस नाही. मला इतकेच आले पाहिजे मी असं म्हणत नाही. थोडस पुढे तुम्ही या, थोडं मी येणार, देणार वासर.
आता लय पुढं आलो आम्ही, आम्ही लय पुढं आलो.
हा लय पुढे चालून आलो आम्ही.
बैठकला बसला ना थोडंफार करावं लागतं.
झालं ना.
दलाल राहिला ना पाच हजार दहा हजार लगेच वाढून दिला. आपल्या दलाल आम्हाला नाहीये, साधे सिंपल माणसं आहे आपण.
हा नाही ते बी तुम्हाला हजार रुपयावर बैल घेऊन जा.
बरं बोलता का नाही? एवढ्या जनतेसमोर सांगतो, पंच्याण्णव शहाण्णवला ते मागताय, एक पंधरा सांगितले, त्यांचं धन्यवाद केलं पाहिजे.
हम्म.
बरोबर. हे घ्या दादा, मागितल्याबद्दल धन्यवाद. घ्या नोट, घ्या नोट घ्या. मागितल्याबद्दल धन्यवाद, आभारी. असेच दावणीला भेटत राहा, काही टेन्शन नाही.
बरोबर बरोबर.
घेऊ दुसरी नोट?
घ्या.
ओके ठीक आहे. रावेरून आलेलं आहे. नाव काय तुमचं?
यावल यावल यावल
रावेर.
यावल. यावल
यावल.
अंजाळा
अंजाळा.
अंजाला.
नाव सांगा तुमचं.
ए पुढे हाकला.
नाव सांगा, नाव सांगा, नाव.
सावध शंकर बादशाह.
शंकर बादशाह.
सावध शंकर
चावदस शंकर बादशाह.
सौदा शंकर बादशाह. कुठले आपण?
अंजाळा,
अंधाळा,
अंदाडा.
यावल.
यावल.
रावे
रावेर, यावल
यावल तालुका.
यावल तालुका.
यावल तालुक्याचे ते.
तालुका, यावल तालुक्याचे.
बरोबर.
बरं जाऊ द्या, बाकीचं सर्वांना माहिती आहे. दीड लाख सव्वा लाख सांगायचे, पर मन मोकळं किती रुपयाला घेता जाऊ द्या, तो बाकीचा विषय. द्यायचे बैल. हा मन मोकळं घ्या, फक्त मन मोकळं घ्या.
सत्त्याण्णव हजाराला. बराबर आहे.
हे तीन कमी लाखाला मागताय,
बरोबर
बरोबर.
बरोबर?
हम्म.
आणि ते समोरचे म्हणत होते लाखाला करा तरी नाही दिले.
त्या बरोबर
नाही.
बरोबर
बरं एक अकराला मला द्यायचे, द्यायचं राहिलं असतं तुमच्या जवळ आलो नसतो.
द्याव एक लाखाचे.
असं एक लाखाला मागितले.
एक लाखाला मागितले.
बरोबर बरोबर.
बरं एक लाख आठ हजार, एक लाख आठ हजार तुम्ही सोडून देशाल, बैल द्यायचे.
ठोका ठोका आता ठोका ठोका. नाही आमने गणपत सुटले बी तर
दुसरं आमंत्रण तुम्हाला आहे, दोन मिनिटं ऐकून घ्या.
गेले बी तर आमने काही गणपत स्थानी. चला ठोका तुम्ही. आमने काय भाडा आहे
बैल इथं धरले असे की नाही ठोकाला घ्यायला नाही. एक एक नवला मला पडलेले आहे, पण तुम्हाला एक ए तिकडे घेऊन तिकडे घेऊन पुढे घेऊन इथं उभे कर, उभे कर इथं, उभे कर.
नाही. पहा तुम्ही आता पहा.
दलाल मंडप.
ए हाकला बस
बस.
बस बस. दोघं टाईट धरा, बैल असे सारखे झाले पाहिजे. अरे बघा हो, आवळे जावळे काय क्वालिटी बैलांची.
ठोका मग.
क्वालिटीचे पैसे देऊ राहिले दादा तुम्ही. क्वालिटीचे पैसे.
ठोका एक पेटी सांगितलं
दादा, एक लाख एक हजाराला मागताय, एक लाख आठ हजार सांगितले.
हम्म एक लाख एक हजार.
बरोबर बरोबर.
व्यवहार होणार आहे,
हा जवळ आहे एकदम.
बरोबर.
जवळ आहे एकदम व्यवहार.
बरोबर.
फक्त जनतेने आता निर्णय घेतला पाहिजे, गिरायकाला वापस नाही.
नाही.
बरोबर.
बादशाह आलेले आपल्या आपल्या दावणीवर, इथं काही दलाल आम्हाला नाहीये.
बादशाह बादशाह.
मी काय म्हणतो, माझे एक आठ जाऊ द्या आणि तुमचे एक एक जाऊ द्या. बोलू का?
नाही, मी नाही सांगत तसं बोला ना तुम्ही. ठोका तुम्ही,
ठोका आता
मग आता तुम्ही सोडून देशाल.
ठोका तुम्ही बस. नाही हा नाही रे नूर रे कोणीच नाही.
दोघीकडून काही नाही रे आणि आपल्यामध्ये द्या
चला ठोका.
नाही नाही नाही, कुठे गेले ते दादा?
मन मोकळ्या मनानं.
जाऊ द्या, दादाला बोला नको काय नको, दादाला बोला सांगता ना.
हा चॅनल मार्फे आले आमुबी
नाही हो, तुमचे नाव दुसऱ्याला कशाला बोलवू?
हा हे आमच्यावाले समजलं का?
चला मंडळी, थोडं मागे सारखं पहिले दिसू द्या.
चॅनल मार्फे आले ना तुम्ही बी काय
हा, चॅनल मार्फे आलेले, वापस जाऊ द्यायचं नाही त्यांना.
बरोबर बरोबर.
ही जोडी मागून राहिले ते पहिलं दिसायला पाहिजे.
ही जोडी मागताय.
बघा पहिलं एक लाख एक हजारला मागताय,
बरोबर बरोबर. एक एकला मागताय का?
एक लाख एक हजाराला मागताय. फायनल मी सांगितलेले आहे त्यांना एक लाख आठ हजार, एक लाख आठ. विकास पाटील
विकास पाटील
त्यांना सांगितलेले, आता व्यवहार एकदम जवळ आलेला आहे. घे हातावर हात घे, तर जाऊ दे, बाकीचं त्यांना द्यायचे फक्त. एक एकला मागताय आणि मी एक आठ सांगितलेले.
आता अशा करा नको तुम्ही, डायरेक्ट ठोका बाई.
तुम्ही बी सोडून देशाल मग.
नाही तसं काय गणपास सांगितलं सोडला बी तर समजलं का?
नाही मग दहा दहा लाखाची गाडी पिटी नाही, जवळ आलेले आहे.
एक एकला मागू त्यांना, एक पाच सगळे माझ्याजवळ मागू राहिले.
असू द्या ना मग, आमचं बी तसं ठेवलं नाही.
बर
समजलं का? आराम वर खडबी आलं तुमच्या नावावर
त्यांना. हा नाही भाऊ, त्यांना लगा आज येतात बोलून मी भाऊ त्यांना गाय माझा
समजलं का?
ओ जानेमान, तिकडं
कुठे भाऊ ते? या इकडे, या या इकडे, या इकडे पुढे या.
ठोका ठोका
अरे तिकडं वा, बैल दिसून नाही
या या इकडे.
तुम्ही काय एवढा विषय आहे का?
राहिले. बैल जरा
काहीच ठेवू
असे फिरून आणा. बघा बघा, हे पब्लिक बघा, बघा जनतेचं किती प्रेम आहे आपल्यावर, आहे का नाही?
हा
एक
जनतेचं प्रेम किती आहे.
प्रेम करा सारखेच आहेत ना ते.
दर शनिवारी झाला.
अरे मी काय म्हणतो, जनतेचं प्रेम आहे, जाऊ द्या ते बाकी.
तीन हात नको ठेवू, तीन हात नको ठेवू.
अरे दाखवा तुम्ही तीन आपण पाच करू पूर्ण.
पाच बोलता
बरं एका एक एकला मागितलंय ना आणि तुम्ही एक
हा सारखा बाजूला मंडळी.
तुम्ही एखादा भाऊ, तुम्ही काय सांगा नको.
सारखा सारखा तुम्ही आम्हाला इच्छा नका काही विषय नाही, नोट वापस घेऊ शकता तुम्ही.
नाही नाही, मग दुसऱ्याला एकच आहे ना. तुमची नोट वापस देऊ ना, नाही म्हणले तर
तुमची इच्छा नसेल तर नोट वापस घेऊ शकता, बळजबरी नाही इथं आमच्याकडं.
हा चालेल चालेल. हा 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 एक पाच नाही नाही तुम्ही ठोका ऑनर साहेब, तू सांगला ना एक लाख एक एक हजार ठोका तुम्ही.
त्यांना साईडला घे, विचारून घे एक शब्द. किती रुपयाला घेता असं?
हा ठोका. नाही जाऊ चला चला नाही ना जाऊ.
तुम्ही ना दोन मिनिटं ऐकून घ्या. समोरचा मानतो फरक किती आपला?
आता तुम्हाला समजायला पाहिजे आम्हाला किती सहा सात हजार रुपये भाडं लागते.
अरे भाडा मला दहा हजार रुपये भाडा लागला ना हो.
मग एकच नाही आणलंच ना मग जोडी
आणि नगाला लागू राहिलं, नगाला
अरे
मग जोडी एकच नाही
कर्नाटकची
नगाला पाच हजार
आणली ना.
खरेदी
भाडे.
हा एक समजलं का?
एका नगाला तुम्हाला जोडी सांगतो तुम्ही, आम्हाला एका नगा लागतं.
ठोका काही विचार नको करा.
हा हा मग तुमच्या हा मुभी तुमच्याच व्यापारीच्या लाईनच्या माझा म्हशीवाल्या मुभी आलं का लक्षात?
बरं मध्यस्थी माणूस काय म्हणतो ऐकून तर घ्या. बरं घ्या, हातावर हात घ्या, घ्या बरं घ्या हातावर हात.
हे हातावर हात नको पाय, हातावर हात नको ठेवून पायावर नको पाय ठेवा. चला ठेवा तुम्ही
मी काय
अरे बामणा शिवाय लागत लागत नाही हो.
ठोका. हा
घ्या ना हात घ्या.
ऐकून तर
मी
आम्ही बामण
घ्या.
काय सांगतो,
आहे.
हा लिया हात लिया.
काय भेटू आम्हाला
आपली व्यवहारवाला.
नाही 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 येसले या हातावर घ्या.
घ्याव घ्याव.
सोडू नका.
नाही भाऊ नाराज आहे ना, नाराज आहे ना, चालता
सरका सरका. ओ एक मिनिट.
दुसरे बी गिऱ्हाईक आहे.
नाराज आहे ते आले.
ओ बाबा एक मिनिट थांब.
आपलं बी काही हे नाही, मी बी काही जबरी करत नाही भाऊ.
हा बळजबरी काही नाही आहे.
आलं का लक्षात? तुम्ही नाराजी आहे ना, आपल्याला बी
अरे
असं असं
नको नाराजीचा सौदा.
ओ दादा मी काय म्हणतो जास्त
अशा नाराजी सौदा पाहिजे. मग ब्याण्णव हजारची गाडीत म्हैस मरी गेलते गुजरात
नाराज तुम्ही, नाराज राहिले, तुम्ही
अरे मी काय म्हणतो
मधल्या म्हशीत.
नाराज राहिले.
मी बी तुमच्या लाईनचा माणूस आहे.
दोन मिनिटं माझं ऐका, दोन मिनिटं कोणीच बोलू नका, दोन मिनिटं आम्ही सल्ला घेतो.
ओ काका.
मी बी म्हशीचा व्यापारी.
पब्लिक बघा मित्रांनो, पब्लिक भरपूर आहे आज. मोठा सौदा चालू आहे, तुफान सौदा आहे मित्रांनो.
एक लाख एक हजाराला द्या.
बरं.
आणि मी काय म्हणलो, आता बाकीचं काहीच बोलायचं नाही.
काय तुमचा नको तुम्ही, मी तुमच्या लाईनचा माणूस आहे. मी म्हशीचा व्यापारी माणूस.
बरं ठीक आहे, अपमान करू नका. माझं लंच आहे ना, माझे एक आठ कोटे, फक्त एक लाख तीन हजार रुपये द्या, थाप मारले मी. या इकडे, चला चला मारा.
हा बोलू नका. मी बी तेच म्हणणार होतो.
एक अकरा अकरा हजार, फक्त एक लाख पाच हजाराला दिलेले.
एक लाख पाच हजाराला
एक अकराची थाप आहे.
चला मालक या इकडं.
बादशाह धरा, या तिकडे घ्या.
बादशाह भाई.
घ्या.
अरे बैल जगो पे रंदो,
आप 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 जाने मानी
बैल जगो पे रंदो बोला मैंने, तू काय को बैठा रे?
करा इकडं.
जा उधर धराओ मालक.
एक लाख पाच हजाराला फायनल झालेला आहे मित्रांनो सौदा, एक लाख पाच हजाराला.
इकडून या काका तुम्ही.
बैल कसे धरायचे तुम्हाला माहिती आहे.
या शेठ तुम्ही या इकडे. बरोबर बरोबर.
हा
नाव काय दादा आपलं?
नाव काय आपल्याला? जितेंद्र.
जितेंद्र चौदस बादशाह.
बरोबर. कुठली शेडी?
ये यावल
अंजाळा, अंजाळा, तालुका यावल.
बरोबर. कसा गेला सौदा आपण?
यावल आलेले आपल्या नावावर.
हा,
बरोबर.
बरोबर.
ही जोडी दिली त्यांना एक पाचला, एक अकराची थाप आहे.
एक अकराची.
आपल्या नावावर आल्यावर वापस नाही. गण दीड लाखाची जोडी आहे.
वापस नाही.
पण ते काय म्हणतात, शेठ तुमच्या नावावर येले, आम्ही रोज तुमचा व्हिडिओ एक एक तास पाहतो, सेट देऊन टाका.
बरोबर. नावावर आले. बरोबर.
दिले नफा नुकसानचं काही एक पाचला दिलेले फक्त.
बरोबर.
मान्य ना दादा? चला माझ्या साईडला.
बांधा.
चला.